Aurangabad ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीनं दिवाळीनिमित्त पारधी समाजातील नागरिकांना फटाके आणि मिठाईचं वाटप करण्यात आलं. pardhi samaj म्हटलं की अपराधी आणि गुन्हेगारी वृत्ती डोळ्यासमोर उभी राहते. मात्र या समाजाने सुद्धा सर्वांसारखं समाजात जीवन जगावं या उद्देशाने आय जी विश्वास नांगरे पाटील यांच्या संकल्पनेनं आणि पोलीस अधीक्षक नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने जिल्हाभरात पारधी समाजाला दिवाळी निमित्तानं फटाके आणि मिठाईचं वाटप करण्यात आलं. यावेळी पारधी समाजातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती दिसून आली. जिल्ह्याभरात असा हा उपक्रम पहिल्यांदाच राबवण्यात आला असून यापुढेही पारधी समाजाला गुन्हेगारी प्रवृत्तीपासून मुक्त करण्यासाठी असे उपक्रम राबवण्यात येणार असल्याचं पोलीस दलाकडून सांगण्यात आलं.
या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजे की आपण सर्वजण दिवाळी चांगल्या प्रकारे साजरी करतो, परंतु ज्यांच्यावर गुन्हेगारीचा कलंक लागलेला आहे किंवा आदिवासी म्हणून आपण त्यांना म्हणतो आपण, तर अशा लोकांनी पण आपल्यासोबत दिवाळी साजरी करावी, त्यांना पण आनंदात सहभागी करून घ्यावं, या उद्देशाने हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे.
पारधी समाजाला जो गुन्हेगारीचा कलंक लागला आहे तो आता काही प्रमाणात कमी होत असून हा समाज आता शिक्षण घेत आहे. यामुळे समाजाला प्रवाहात आणण्यासाठी पोलीस प्रयत्न करत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून हा कार्यक्रम घेण्यात आला असल्याचं पोलीस निरीक्षक अनिरुद्ध नांदेडकर यांनी सांगितलं.
आज जो कार्यक्रम पारधी लोकवस्तीवर दिवाळीनिमित्त फराळ वाटपाचा झाला, ही मूळ संकल्पना आमचे पोलीस महासंचालक ते नुकतेच नवीनच पदभार घेतलेला आहे आणि त्यांनी बऱ्याच पारधी लोकांना त्यांचे जे बदनामी आहे किंवा त्यांचे जे ना त्यांच्याबद्दल लोकांचे जे मत आहेत ते बदलण्याचा त्यांनी आजपर्यंत बरेचदा प्रयत्न केला आणि बऱ्याच पारध्यांना मुख्य प्रवाहात आणलेलं आहे. दिवाळीनिमित्त त्यांना आम्ही जवळ केलं आणि स्वतः चाटेसाहेब आणि मी आणि गावातील आमचे प्रतिष्ठित जे लोक होते यांच्या समवेत त्यांना आम्ही फराळाचं दि दिवाळीनिमित्त वाटप केलेलं आहे.
Twenty-nine seconds.